शेतकरी मित्रांनो, मसाला पिकामधलं राजा पीक म्हणजे आपण हळद म्हणू. तर हळदच्या क्षेत्रामध्ये आपण आहोत. वास हळदीचा तुम्हाला नक्कीच येणार नाही, पण मला येतोय या ठिकाणी. आणि कुठल्या जातीची हळद लावलेली आहे, कशा प्रकारे हळद घेतली जाते, जवळपास 9 महिन्याचं असलेलं हे पीक शेतकऱ्याला किती जरी कमी भाव मिळालं तरी शेतकऱ्याचं म्हणणं आहे की लाखाची शेती आपण जी म्हणलेलो आहे, आपलं सदर होतं लाखाची शेती, तर एकरी लाखाच्या शेतीमध्ये हळद पीक येतं. तर त्याच्यामध्ये औषधी काय मारावं लागतात, तणनाशक आहे का, खतं काय द्यावं लागतात, कशा प्रकारे घेतले जाते, सेंद्रिय रासायनिक मध्ये ते कशा प्रकारे हळद करतात, असा सविस्तर व्हिडिओ आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपल्या देशाला जी काही सोन्याचा धूर निघत होता असं जरी म्हणलं जातं, तर त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी जी बाजू होती ती मसाला पिकाची होती. आणि मसाला पिकामध्ये आजही हळदीने स्वतःचं स्थान हे कायम ठेवलेलं आहे, अबाधित ठेवलेलं आहे. दुसऱ्या देशामध्ये आपण निर्यातीचा जो टक्का आहे हा हळदीचा फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि अजून मोठ्या प्रमाणावर आपण हळद ही निर्यात करूही शकतो. तर नक्कीच आता हा जो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ जर तुम्हाला हळद लावायची असेल किंवा मग तुमच्या मित्राला लावायची असेल तर त्यांना नक्की शेअर करा. हा व्हिडिओ तेवढा चांगला सविस्तर घेण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. शेतकरी मित्रांनो, राम राम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आपण हे यूट्यूब चॅनल जर आणि फेसबुक पेज दोन्ही बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भाऊंचा आपण परिचय घेऊ. भाऊ राम राम.
राम राम.
आपला एकदा परिचय करून द्या.
मी Shivaji sopan Yewale, राहणार जायकवाडी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
बरं, आपला मोबाईल नंबर पण सांगा.
8605557411.
बरं, आपल्याकडं हळद पीक आपण निवडलेलं आहे. तसं पाहिलं तर इथं सगळेच भाजीपाला पण आहे आणि ऊस शेती पण बऱ्यापैकी आजूबाजूला फळबाग पण आहे. तर ही शेती जी हळदीची आपण जशी चर्चा केली की एकरी लाखाच्या शेतीमध्ये हे पीक येत आहे, किती जरी भाव कमी असला तरी जर उत्पन्नाच्या दृष्टीने जर विचार केला तर ओली आणि सुकलेली असे दोन्ही प्रकार आहेत समजा विकायच्या बाबतीत. तर मग ही जी तुमची आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे तुमचा पाठीमागं, तुम्ही किती वर्षांनी शेती करताय आता हळदीची?
हळदीची 7 ते 8 वर्षापासून.
बरं, तर मग सरासरी जर पकडली आपण तर एकरी ओली हळद किती निघते?
एकरी ओली हळद 180 ते 190 क्विंटल.
190 क्विंटल.
हो.
बरं, आणि त्याचं जर वाळून जर प्रक्रिया केलेलं हळद असेल तर ती?
वाळून प्रक्रिया करून जर म्हणलं तर ती 38-39 क्विंटल होती.
बरं, 35 ते 40 क्विंटलच्या दरम्यान, बरं, एकंदरीत सरासरी भाव 35 ते 40 क्विंटल वाळलेली आणि माझ्यामध्ये जास्त वाळलेले शेतकरी विकतात आहे ना?
पॉलिश करून 35 ते 40 क्विंटल. वाळलेली.
आणि तुमचं तुम्ही विक्री दोन्ही पद्धतीत करता का, ओली आणि वाळलेली?
दोन्ही पद्धतीत करतो. त्यामध्ये समजा अर्धे क्षेत्र, समजा एक 5 एकर लावलेली असेल तर त्याच्यातलं 2.5 एकर क्षेत्र बेण्यावर लागवडीसाठी जातं आहे आणि बाकीचं प्रक्रिया करून.
म्हणजे तुमच्याकडून लागवडीसाठी बेणं घेऊन जातात?
घेऊन जातात शेतकरी.
बरं, बेणे मळा आहे समजा तुमचा हळदीचा, बरोबर आहे?
हो, हो.
आणि दोन्ही प्रकारे तुम्ही लागवड विकताय लोकांना?
हो, दोन्ही.
म्हणजे एक मार्केटला आणि एक शेतकऱ्यांना लावायला.
शेतकऱ्याला.
हे हळदीचं बेणं आहे, हे कुठल्या कुठल्या याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये आपल्या तुम्ही पाठवताय?
हे बियाणं हिंगोली, नांदेड जिल्हा हिंगोली, परत इकडं परभणी, वसमत आणि इकडं जालन्याकडं सुद्धा गेल्या वर्षी गेले.
बर बर. तसं जर पाहिलं तर मग परभणीकडे तर भरपूर शेतकरी हळदीचे आहेत.
हां, तुमच्या इकडं ह्याला सुद्धा गेलं आहे कुठं, अंबड तालुक्यात.
तर मग बर, तिकडं परभणी साईडला भरपूर हळद आहे, तर मग इकडचं बेणं तिकडे नेण्याचा काय उद्देश?
हो. उद्देश म्हणजे एकच आहे की समजा इकडं आमच्या इकडं बीडला थोडा माळ भाग, डोंगर भाग आहे थोडा, आणि किंवा समजा रोज जरी पाऊस पडला तरी बी निचरा होते जमिनीचा, पाणी थांबत नाही शेतामध्ये आणि सड लागत नाही ह्या बेण्याला.
बरोबर. बर बर बर
सड लागत नसल्यामुळं घेऊन जातात बेणं. आणि तिकडं सारखी हळदीवर हळद, हळदीवर हळद, त्याच जमिनीतलं बेणं तिथंच लावायचं भागात असल्यामुळं सड लागते जास्त.
बर.
आणि इथं माझ्याकडं क्षेत्र थोडं शिल्लक असल्यामुळं नवीन नवीन शेतामध्ये मी लागवड करतो, दरवर्षी नवीन शेतात लागवड करतो.
दरवर्षी नवीन शेतात लागवड. बर बर
आणि ह्या बेणाला बिलकुल सड लागत नाही आणि म्हणजे बिलकुल अजिबात सड लागत नाही, म्हणून बेणं हे आवडीनं नेतात.
बर बर. तर या जातीचं वैशिष्ट्य काय? तुमच्याकडे कुठली जात आहे आणि किती जाती आहेत?
ही ही तामिळनाडू सेलम आहे.
म्हणजे त्याच्यामध्ये पण राज्यानुसार सेलम आहे का?
नाही, म्हणजे राजा म्हणजे हे समजा आपले महाराष्ट्रातली बी सेलम आणि ती तामिळनाडूची सेलम एकच येतात, फक्त ते तिकडच्या भागात गेल्यामुळं ती त्या जमिनीतल्या क्वालिटीप्रमाणे भागातल्या क्वालिटीसारखी येणार आणि आपलीकडे आली की ती आपल्या भागासारखी होणार, पण जात एकच, फक्त तिकडच्या जातीनं म्हणलं की थोडी क्वालिटी चांगली जन्मती आणि बेण्यासाठी चांगली राहते.
बर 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 बर. तर ती जी जात आहे, ही व्हरायटी जी आहे तामिळनाडू सेलम, तर ही किती वर्षापासून वापरते आता?
ही जवळजवळ ही 4 वर्षापासून वापरतो.
आता रिझल्ट तुम्हाला चांगला येतो.
रिझल्ट चांगला आहे तिचा.
बर, हिची लागवडपासून जर विचार आपण करता तर कशा प्रकारे हिची लागवड केली जाते आणि कधी केली जाते?
ह्याची लागवड जूनमध्ये लागवड केली जाते.
जून पाऊस पडल्यावर,
हो, 15 मे ते 15 जूनपर्यंत.
15 मे ते 15 जून. तर कशा प्रकारे?
ड्रीपद्वारे.
बर, आणि बेड
बेड काढून.
नाही, प्रक्रिया सांगा ना आम्हाला लागवडीची. बरेचसे शेतकरी असे असतील की त्यांना लागवड हळद तुमचा आता रेग्युलरचा विषय आहे, तुमच्या आजूबाजूलाही असेलच आहे, पण आता काही शेतकरी असतील की ते नवीन शेतकरी असतील, त्यांच्यासाठी हळद लागवडी पहिल्यापासून सुरुवात जर केली तुम्ही तर समजा आता नांगर बिंगर तर सगळ्या गोष्टीत आला, नांगर आला, रोटा आला, 4 फुटावरती तुम्ही बेड केलेले, 4 बाय मला वाटतं 4च फुटावर आहे ना, 4 फुटावर.
हो, 4 फुटावर.
तर 4 फुटावर बेड केल्यानंतरची प्रक्रिया काय?
4 फुटावर बेड केल्याच्या नंतर त्याला बेड थोडासा पहिला दाबायचा आणि त्याच्यावर डबल समजा 1 फुटाच्या ह्यानी कोळपेची पास काढून त्याच्यावर आपली रेगाटी हाणायची,
बरं, मध्ये हा रेगुटे अगोदर लावून घ्यायची. बरं बरं.
रेगोटी हाणायची. आणि नंतर आपली एक 8 इंचावर, 6 इंचावर, 7 इंचावर लावायची, अर्धा फुटावर लावायची.
एक अर्धा फुटावर, अर्धा फुटावर एक एक तुकडा टाकायचा. तर एक एक तुकडा किती अंतराचा राहतो अंदाजे?
हो, एक तुकडा तो राहते 4 इंचाचा, 3 इंचाचा.
3-4 इंचाचा तुकडा त्याच्यामध्ये लावला जातो दोन्ही साईडने, झिगझॅग की बरोबर समांतर?
हा, दोन्ही साईडनी झिगझॅग.
झिगझॅग पद्धतीने. तर तशा प्रकारे जर लावायचं ठरलं तर किती क्विंटल बेणं लागतं एकरी?
बेणं जर जाड मोठं जर असेल तर 10 क्विंटल लागतंय आणि थोडं बारीक क्वालिटी जर असेल, थोडं लहान तर एक 9 क्विंटलपर्यंत लागतंय, 8.5-9 क्विंटल.
10, 9 ते 10 क्विंटल लागतं बुवा, आहे ना?
हा, 9 ते 10 क्विंटल.
तर मग त्याच्यासाठी काही प्रक्रिया करावा लागतो त्या बेण्याला?
बेणे प्रक्रिया करावं लागते ना, ते बुरशीनाशकातून बुरशी लागू नये म्हणून आणि परत त्याला बीज प्रक्रियासाठी आळी किंवा बारीक बारीक डंक लागू नये म्हणून त्याला एक क्लोरोपायरिपसमधून बुडून काढायचं.
काय कशामध्ये? क्लोरोपायरिफॉस बुडून काढायचं, मग लावायचे.
आणि बुरशीनाशकमध्ये आपलं हे साधे साप, अँट्राकॉल आपले बुरशीनाशक.
बरं बरं, त्याच्यामध्ये तुम्ही अगोदर सांगितलं की ह्युमिकमध्ये.
परत हुमिकमध्ये एक बुडावं लागतंय, म्हणजे मुळी लवकर सुटावा.
बरं, आणि त्याच्यासाठी तुम्ही एका एकरला किती शेणखत टाकलं सांग अगोदर?
एका एकरला 2 ट्राली.
2 ट्राली, म्हणजे ह्या क्षेत्राला 4 ट्राली या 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 तुकड्यामध्ये टाकलेलं आहे.
हां, तर 2 एकर 4 ट्राली टाकले ह्या तुकड्यामध्ये.
बरं, 2 एकरच्या क्षेत्रामध्ये. तर त्याच्यानंतर उगवण यायला किती वेळ लागतो अंदाजन पाणी दिल्यावर?
उगून यायला लावल्यापासून उगून यायला एक महिन्यापर्यंत पूर्ण उगती.
1 महिना.
हो, 8 दिवसापासून ते 1 महिन्यापर्यंत पूर्ण उगती.
बरं, 1 महिना उगवती म्हणल्यावर बरं बरं, तर मग जे काही बी हे गवताचं बी आहे किंवा मग तण जे आहे, ते तण 2-3-4 दिवसामध्ये तुम्हाला लगेच उगायला सुरुवात होऊन जाते, बरोबर आहे?
गवत. हो हो.
हां, तर मग त्यासाठी एखादं तणनाशक मारता येईल का?
तणनाशक त्याच्यावर नाही निघलेलं, पण राऊंड अप मारतो आम्ही.
त्याची शिफारस हळद पिकामध्ये कुठल्या तणनाशकाची नाही आहे, पण शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार उगवण येईपर्यंत, म्हणजे हळद खाली आहे, दबलेली आहे, अजून वर आलेली नाही आणि तण जर 2-2 3-3 पानावर असलं तर तुम्हाला राऊंडअप मारता येईल.
नाही,
एक 20-30 ml जरी घेतलं तर ते बारीक आलेलं तण ते निघून जातं.
राऊंड अप मारता येते. हो,
त्याच्यानंतर ते राऊंडअप मग त्याच्यामध्ये चालणार नाही, बरोबर आहे.
मग नंतर चालत नाही. एकदा ती पुंगळी पान झालं की मग राऊंड अप चालत नाही.
आणि माझ्या मते जर आता समजा एवढी उंची जर झाली आणि जर पाला एकदम त्याचा पूर्ण आला तर अंधार पडल्यावर खाली काही उगत पण नसेल, सावलीने उगत नाही.
हां हां. नाही, सावलीनं नाही उगत काही. नाही.
तर हे एक फायदा त्या सावलीचा होतो आणि त्याच्यानंतर तिची काही उगवण क्षमता जी गवताची आहे ती त्या सावलीमुळे दबून राहते, ती काही उगत नाही.
हो.
तर पाण्याच्या हिशोबाने जर विचार केला तर जास्त खादाड आणि जास्त पाणी घेणारं पीक आहे काही,
खादाड पीक आहे.
म्हणजे खत द्यावं लागणार तुम्हाला.
खत तुम्ही जेवढं खत देता तेवढं आवरेज तुम्हाला येणार, जेवढं पाणी देता तेवढं आवरेज येणार.
बरं बरं, आता जर समजा 2 ट्राल्या शेणखत टाकलं तुम्ही, त्याच्यानंतरच्या समजा खताच्या नियोजनाच्या बाबतीत जर बोलायला ठरलं बेसल डोस, तर तुम्हाला कुठले कुठले खतं टाकले तुम्ही मग याला?
खत ह्याला प्लॅन्टो दाणेदार 25 किलो टाकलं एकरी सुरुवातीला बेसल डोसमध्ये, आणि दाणेदार एकरी 2 बॅग टाकल्या SSPच्या, आणि बस तेवढंच.
बर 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 बर,
आणि नंतर दुसऱ्या डोसला 9-24-24 एकरी 1 बॅग टाकली.
9 24 24. बर बर
आणि नंतर दुसऱ्या डोसला त्याच्यासोबत पुन्हा प्लॅन्टो दाणेदार 25 किलो, आणि तिसऱ्या डोसला 8-21-21 एकरी 1 बॅग, आणि त्यासोबत परत 25 किलो प्लॅन्टो दाणेदार.
बर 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 बर.
एवढंच खत याला दिलेलं आहे आपण.
हो.
आणि ते लिक्विड खतं वगैरे
लिक्विड खतं आहे ना समजा आपले प्लॅन्टोचे
प्लॅन्टोचेच टाकलेले. प्लॅन्टोच तुम्हाला चांगला रिझल्ट आला बघ.
टाकलेले आहेत, रिझल्ट चांगला आलेला
बरं, ही शिफारस पत्र नाही आहे, त्यांना जो रिझल्ट आलेला तो तुम्हाला सांगायला लागलेली आहे आणि मला ते सांगायचं नाही, पण नक्कीच त्यांना रिझल्ट जो आलेला आहे तो चांगला योग्य प्रकारे या स्वरूपामध्ये आपल्याला दिसतोय. तुम्हाला कंद खोलून सुद्धा मी दाखवतो की किती प्रमाणात याला हळद लागलेली आहे. आणि 100 किती क्विंटल सांगितलं तुम्ही बोललं?
आहे.
80,
180 ते 190 क्विंटल,
190 क्विंटल म्हणजे जोक नाही, एक आकडा काही लहान नाही.
कारण दरवर्षी काढतो मी तेवढं.
बरोबर आहे. बरं, याला खताचं नियोजन झालं, पाण्याचं नियोजन झालं. पाणी तुम्हाला वापसा पद्धतीवर पाणी द्यावं लागेल कुठल्याही पिकाला, बरोबर आहे, आहे की नाही?
हो, वापसा
निचऱ्याची जमीन लागते. हा, भाऊचं एक म्हणणं आलं चर्चेमध्ये, सांगितलं त्यांनी की पाणथळ जमीन याला चालणार नाही, चोपन्न जमीन याला चालणार नाही, जे की पाणी धरून ठेवणारी जमीन यासाठी नको. तुमच्या वावरात जर पाणीच वाहत नसेल तर मग या भानगडीत पडू नका. पण जर तुम्ही बेड करत असाल आणि जर पाणी निचरा होणारी, पाणी निघून जाणारी जमीन असेल तर फायद्याची जमीन आहे.
हो.
तर या बाबतीमध्ये तुम्ही नक्कीच विचार करा. तर या तुमची ज्या जाती लावल्या, तुमच्याकडे सेलम आहे, तर याच्या व्यतिरिक्त आणखी काही जातीचा तुम्ही अनुभव घेतलाय का?
ह्याच्या व्यतिरिक्त कडापा म्हणून लावली होती पहिल्या वर्षी, कारण पाहुण्याकडून बेन आणलं होतं आमच्या दाजीकडून, कारण त्यांना बी माहीत नव्हतं हे शेलम आहे का काय समजा कोणतं आहे म्हणून.
बर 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 हां हां
तर त्यांनी शेलम म्हणूनच पुढच्या शेतकऱ्याला दिलं आणि ते आम्ही आणलं आणि आम्ही बी शेलम म्हणूनच दिलं, पण ते आम्हाला मार्केटला गेल्यानंतर व्यापारी म्हणले की हे शेलम नाही, हिला आवरेज नाही आणि आपल्याला थोडा भाव बी दुसऱ्या ह्या शेलमपेक्षा कमी लागतंय, जवळजवळ एक 500-600 रुपयाचा फरक पडतोय क्विंटल मागं, 1000 रुपयाचा फरक.
बर, व्यापाऱ्याने सांगितलं. बरोबर, कमी लागेल. बर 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 बर
मग त्या हिशोबाने मग आम्ही माहिती झाल्यानंतर मग बेणं बदललं.
बर
मग असंच तामिळनाडू ग्रुपमध्ये शेतकऱ्यांनी मिळून बाहेरगावचे काही शेतकरी होते तिकडचे पाथरी तालुक्यातले, आणि त्यांच्यासोबत आम्ही ते बेणं आणलं तामिळनाडूचं, हे म्हणजे तामिळनाडून ट्रान्सफरनी.
बर बर, सेल हा ना. आता याला जे समजा औषधी जर विचार केला आपण, आता उगून वर आलं आणि त्याच्यानंतर वेगवेगळे कीटकनाशक वगैरे इतर शेतीवर मारावंच लागतात, याच्यावर कोणची कीड शक्यतो येते याच्यावरती?
ह्याच्यावर कीड एक सुरुवातीला आळी येते पोंग्यातली पाना, हां पोंगा आळी, आणि नंतर परत समजा वातावरण जर समजा खराब जर आलं तर ढगाळ वातावरण आलं तर बुरशीनाशक फवारणी करायची, करपा हे ते येऊ नये म्हणून.
पानावरती, पोंग्यामध्ये. बरं बरं बरं,
दोनच रोग आहे जास्त नाही, आणि कंदमाशी एक.
कंदमाशी. तर मग याच्यासाठी आता वरच्या विषयामध्ये समजा ठीक आहे फवारणी औषध सांगितलं, पण खाली जर जमिनीमध्ये कंदमाशी वगैरे असेल तर मग?
कंदमाशी जर समजा झाली तर ते सड लागते, मग अंडे घालते ती खाली, आणि सड लागू नाही म्हणून किंवा लागल्यावर त्याला बुरशीनाशक सोडायचं, आणि जैविक असेल तर बायोमिक्स.
बरं, हो, बायोमिक्सचा रिझल्ट तुम्ही घेतलेला आहे, चांगला आहे.
हा,
बरं, तर बायोमिक्स हळदीची पिकं भरपूर शेतकरी वापरतात, त्याच्यामध्ये त्याचाही फायदा चांगला आहे. तुम्ही बायोमिक्स असेल, तुमचं ट्रायकोडर्मा असेल, तुमचं वेस्ट डिकम्पोजर असेल, तुमचं नंतर बायोरिच असेल, या सगळ्या बाबतीमध्ये तुम्हाला जाऊन त्याचा सड जी आहे ती थांबवता येईल, त्याचा चांगला रिझल्ट आहे.
आणखी हळदीच्या बाबतीत तुम्हाला काय सांगता येईल, शेतकऱ्यांनी का करायला पाहिजे बुवा?
शेतकऱ्यांनी म्हणजे किंवा समजा ऊस जे शेतकरी समजा ऊस एक 5 एकर 6 एकर ऊस करते, त्यांनी 1 एकरपासून 1.5 एकर ते 2 एकरपर्यंत हळद करायला पाहिजे.
बरं, ते तेवढ्या पाण्यामध्ये होतं ते.
हो.
बरं, आणि उत्पन्नाच्या बाबतीत
उत्पन्नाच्या बाबतीत बी चांगलं आहे, ऊसाला ऐकत नाही.
कसं?
ऊसाला ऐकत नाही म्हणजे कसं की
तुमची सरासरी 7 वर्षाची तुम्हाला आता आहे अनुभव तुम्हाला, तर 7 वर्षात सरासरीमधून एकरी तुम्हाला किती पैसे मिळतात?
हो, एकरी मला 2 लाख रुपयाचे पडूनच होतात.
बरं, 2 लाख म्हणजे जरी तुम्ही भाव धरला तरी, बरं,
भाव कमी जरी धरला तरी बी.
कमीत कमी भाव धरला तर तितके भाव.
कमीत का भाव धरला तरी 2 लाख होतात. आणि जास्तीत जास्त जर आजचा भाव काय चालू आहे यावर्षी?
आजचा 14,500 ते 15,000 रुपये.
15. आणि अपेक्षित तुम्हाला एक 38-40 क्विंटल आहे, बरोबर?
हो हो,
15 चौक 60 म्हणजे 6 लाख रुपये, बरोबर? असंच ना, 6, एक 5-6 लाखापर्यंत तुम्हाला यावर्षी पैसे मिळू शकतात जर असेच भाव टिकले तर.
एकरी 6 लाख. हो, असा भाव टिकला.
कारण की काय आहे, सरकारचं धोरण काही योग्य राहत नाही कधी कधी. शेतकऱ्याचा माल ज्यावेळेस येतो त्यावेळेस मग ते परत इकडून तिकडून माल आणला की कमी भाव होतो. पण आज जो भाव निघलेला सध्या चालू आहे त्यानुसार त्यांनी सांगितलं की 5-6 लाखापर्यंत सुद्धा एकरी त्यांना पैसे हे मिळतील आजच्या धोरणानुसार. बरं, खर्च जर एक 5 लाखाचा खर्च जर धरला, उत्पादित खर्च तुमचा, तर तो किती आला असेल अंदाजानं? आता बेणं तर तुमच्या घरचंच आहे, पण अवांतर खर्च
हो, अवांतर खर्च एक एकरी समजा म्हणलं तर
तरी बी आपल्याला 80,000पर्यंत गेलेला.
एक 80,000 रुपये, खुरपणी वगैरे खतं वगैरे सगळं आलं.
सगळं त्याच्यात टोटल लागवडीपासून म्हणजे शेतीची मशागतीपासून ते शेवट हार्वेस्टिंगपर्यंत तितका खर्च येतो.
हो, बर बर. हार्वेस्टिंग त्याच्यात झाली एक 80,000 रुपये होतो, बरोबर.
हां, त्याच्यातच. हां, हो.
बेणं वेगळं, तर बेण्याचा खर्च जर धरला तर एकरी 9 ते 10 क्विंटल.
हां, बेणं वेगळं, बेणं त्याच्यामध्ये.
आणि आतापर्यंत जो विक्री रेट तुमचा, तुम्ही आता जे बेणं विकता त्याचा काय रेट राहिलेला आहे?
मी गेल्या वर्षी 5,200 रुपयापर्यंत बेन विकलं आहे.
एक 50-60 हजार रुपये ते धरले, बरोबर ना? नेणे आणण्यासहित सगळ्या गोष्टी एक 50-60 हजार रुपये ते धरा आणि हे 80,000 धरा, म्हणजे त्या हिशोबाने तुम्हाला कॅल्क्युलेशन लावता येईल आणि त्यानुसार तुम्हाला पुढचं जे काही तुमचं गणित असेल ते तुम्ही बघा. पण त्यांच्या हिशोबाने त्यांचं जे ॲव्हरेज यावर्षीचं आहे ते खूप चांगलं ॲव्हरेज त्यांना यावर्षी आलेलं आहे. आणि जवळजवळ नाही म्हणलं तशी ज्यावेळेस आता ही खाली बसली हळद, पण ज्यावेळेस होती त्यावेळेस एक 5-6 फुटापर्यंत नक्कीच असेल,
5.5
आपल्या डोक्याच्या वरती जाते म्हणजे 5.5-6 फुटापर्यंत आहे.
डोक्याच्या वर आपण दिसत नव्हतो हळदीमध्ये जोपर्यंत फॉर्ममध्ये होती त्या टायमाला.
एवढी हळद होती. म्हणजे हे वरती असतं ना सगळे, पानाचा
हो, वरती असते.
कारण आता ते जसं जसं वय होतं तसं ते आकुंचन पावते.
रोष वरती असतो, खाली बसते ती तर साहजिकच आहे ना, प्रत्येक बसला तेव्हा ती काढायला येते, बरोबर आहे.
हो.
आता तिची कंद तयार झालेली तुम्हाला काढायसाठी.
कंद तयार झालेली पूर्ण.
आणि विशेष म्हणजे माझ्या मते आता मी सुद्धा हळद हे पीक पहिल्यांदाच बघतोय शेतामध्ये येऊन, तर याची जी काढणी, ही काढणी सोपी जाती का अवघड जाती?
काढण्यासाठी एकदम योग्य आहे, सोपी जाते एकदम, अवघड काही नाही.
कशाने काढायचं ते?
कारण ते ट्रॅक्टरला पाठीमागं जे तिरी असते आपली, त्याच्यातलं ते दोन बाजूचे फण काढायचे, त्यातलं सेंटरचा फण राहून द्यायचा आणि त्याच्या मागं गज आडवे एल्डिंग करून आणायचं.
हो हो, एकच राहू द्यायचं, बरं, असे वरती येतील असे, म्हणजे ते बाहेर पडलं पाहिजे,
हा, वरती येते आणि मग हा बाहेर पडतो. घोळून पडल्यामुळे ते रोजंदारी काम करणाऱ्याला काढता येतात लगेच.
लगेच उचलता येतं, सोपं होऊन जातं. बरं बरं. आणि त्यानंतर त्याला धुवून घ्यायचं असंच.
धुची नाही गरज, पूर्ण क्लिअर निघते हळद ती, त्याच्यावर मातीसुद्धा येत नाही.
बरं बरं, क्लिअरच नाही. बरं बरं बरं.
तर ही हळदीची कहाणी. तर हळद पिकासाठी आणखी का माहिती जी पाहिजे असेल तुम्हाला तर त्यांचा नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यांना नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एक हळद पीक चांगलं पीक होऊ शकतं जर तुमच्याकडं एक खुरापणे 3-4 लागत असतील का याला?
3 खुरपणे धरून चालायचे.
3 खुरपामध्ये होते.
एकदा का ते वर आलं आणि सावली आली की मला वाटतं त्याला जरा थोडं खुरपणी.
हां, कमरा इतकी झाली ना हळद, एवढी हाईट झाली त्याची 3 फुटापर्यंत, तर पुन्हा तिला खुरपायची गरज अजिबात लागत नाही.
हां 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 बरं, वरती आली की मग काय विषय नाही.
हां, नाही नाही, त्याच्यात तणच उगत नाही, कारण त्याला सूर्यप्रकाश भेटत नाही, हवा लागत नाही, त्याच्यामुळं खालून गवत उगण्याचे काही चान्सेस राहत नाही, म्हणून ते खुरपण्याची गरज पडत नाही.
बरोबर आहे, बरोबर.
फक्त सुरुवातीलाच अगोदर जेव्हा ते पीक वर येईपर्यंत 3 फुटापर्यंत येईपर्यंत त्याला खुरपण लागते.
हा, मग ही एक आहे.
आणि तणाचं नियोजन तुम्हाला एक तुमचं खत एक गोणी जरी कमी टाकले तरी चालेल प्रत्येक डोसामध्ये, पण तण त्याच्यामधलं काढणं गरजेचं आहे.
हो हो. हा, या पिकामध्ये तण दे धन बऱ्याचशा गोष्टीमध्ये आपण म्हणतो फळ पिकामध्ये चालतं, पण हळदीमध्ये ते नाही चालत. कारण हे जे तण आहे हे ह्या हळदीबरोबर स्पर्धा करतं आणि ते स्पर्धा करतं म्हणल्यावर तिचं खाणंही खातं आणि तिला सावली दिल्यानंतर ती वाढत नाही आणि बरेच शेतकरी यामुळं अडचणीत येतात सुद्धा.
हो, येतात येतात तणामुळे शेतकरी अडचणी येतात.
त्याच्यामुळं तण हा जो घटक आहे हा पहिल्यांदा जसं भाऊनी सांगितलं 1 महिन्याच्या अगोदर 2-2 3-3 पानावर असताना तुम्हाला तो प्रयोग करून चालेल, किंवा मग तुम्ही खडीमीठ सुद्धा तुम्ही शेतकऱ्यांनी वापरायला पाहिलं असेल, त्याचाही प्रयोग करायला हरकत नाही. मी नाही वापरला अजून, पण ते लगेच तिथं दबतं 2-3 पानावरचं आणि त्याच्यानंतरची तुमच्या 2 फवारण्या तरी 2-3 फवारण्या तुम्हाला द्यावं लागतील. तर असं हे हळदीचं पीक आहे. नक्कीच अधिक माहितीसाठी त्यांचा नंबर दिलेला आहे, त्यांना संपर्क करा. तुमच्याकडे परत एकदा सांगा भाऊ, किती एकरचं क्षेत्र आहे तुमचं?
माझं क्षेत्र सगळं 5.5 ते 6 एकर आहे हळदीचं.
व्हरायटी कुठली?
व्हरायटी सेलम.
सेलम. आणि बऱ्यापैकी तुम्हाला उत्पन्न सरासरी 7 वर्षाचा अनुभव तुम्हाला आहे, बरोबर?
हो,
ठीक आहे.
हळदीच्या शेतीचा एक अजून एक फायदा म्हणजे ज्या शेतीमध्ये तुम्ही हळद लागवड केलेली आहे त्याच्या पुढच्या वर्षी दुसरं पीक जर घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये एक ढोस न दिला तरी चालतो, ते तुमच्या त्या हळदीच्या जीवावरच येतं शेतात.
हळदीचं बेवड म्हणजे हे जे हे कधी खत आहे, हे खत त्याला मिळून जातं, पोषक ठरतं, बरोबर आहे ना?
हो, बेवडवर पोषक ठरतं. हो,
पूर्ण जमिनीत खत पडतंय नाही,
हा,
पूर्ण खत.
आणि खालच्या मुळ्या हे जारवा ते सगळं सेंद्रियच होतंय.
समजा आपण कापूस जरी लावला, कापसाला 3 डोस देतो आपण 3 टायमाला, समजा 3 महिन्या महिन्याला एक एक, तर त्याला एक डोस जरी नाही दिला तरी चालतो.
बरोबर. हो हो, बरोबर. बरं, यात आता तुम्ही जे सांगितले त्यालाच अनुषंगाने अजून एक प्रश्न उपस्थित होतो की समजा आता ह्या वर्षी हळद माझ्या शेतामध्ये आहे, पण दुसऱ्या वर्षी याच शेतामध्ये हळद करायला चालती का मग?
नाही,
नाही, एवढं ॲव्हरेज निघत नाही त्याच्यामध्ये.
बरं,
जवळपास आज 35 पर्यंत जर निघलं तुम्हाला सरासरी ते 22-23 क्विंटल निघेल हळद पुढच्या वर्षी.
म्हणजे पीक फेरपालट झाली
हां हां,
वर्षाड
पाहिजे.
फेरपालट झालीच पाहिजे
करतो आम्ही.
बरं बरं, एक वर्ष आड दुसरीकडं.
त्याच्यामध्ये. एक आड वर्ष जर लावले तर तुम्हाला जे आहे ते उत्पादन ते निघू शकतं तुमचं.
बरं, पण नक्कीच पण पुढच्या पिकाला याचा फायदा होतो.
हां,
परत
पुढच्या पिकाला 100% फायदा होतोय, एकदम बेस्ट.
पीक फेरपालटसाठी खूप चांगलं आहे.
फेर पालटला भरपूर बेवड, एकदम ह्याच्यासारखी बेवड कशातच नाही.
अरे वा वा, त्याचा अनुभव आहे तुम्हाला.
हो, कारण सरकी कापूस जर लावला पुढच्या वर्षी,
कारण की दरवर्षी आम्ही फेरपालट करतो.
हां हां
कापूस जर लावला तर रेगाटीला खत असू नसू काही नाही.
हो,
आणि अशा जर समजा 4-5 फवारणी करतो तर 2च फवारण्यात कापूस येते ह्या बेवडवर हळदीच्या.
बर,
फवारणी वाचते आणि खत सुद्धा वाचतो.
खतसुद्धा
आणि जो पहिला जो उगवल्याच्या नंतर जो मोड असतो कापसाचा, 2
हो हो, बर,
एकदम नंबर 1.
पानावरचा जो मोड असतो स्टार्टिंगचा, तो एकदम असा टवटवीत असतो तो.
नक्की. बरं, जर आता सध्या चालू आहे, मला वाटतं काय तारीख आहे आज, 19 फेब्रुवारी, शिवजयंती, छत्रपती राजेंची जयंती आहे.
19 फेब्रुवारी शिवजयंती.
तर आजच्या दिवसानंतर किती दिवसापर्यंत हा शेतकऱ्यांना प्लॉट बघायसारखा राहू शकतो? तुम्ही कधी काढणार आहे?
अजून इथून पुढं काढण्या म्हणजे नंतर कशासाठी नेमकं म्हणजे
समजा जर शेतकऱ्याला यायचं आणि तुमचा प्लॉट बघायचा ठरलं,
हा काढणीपर्यंत.
किती तारीख?
15 मे पर्यंत तुम्ही बघू शकता.
तारीख म्हणजे आता हे 15 मेपर्यंत बघू शकता.
15 मे पर्यंत तुम्हाला जर यायचं असेल तर तुमचा एकदा पत्ता सांगा त्यांना, नाव, गाव आणि पत्ता, मोबाईल नंबर.
Shivaji sopan Yewale, राहणार jaykowadi,
तालुका
तालुका माजलगाव, जिल्हा बीड आणि मोबाईल नंबर 8605557411.
तर नक्कीच तुम्हाला जवळपास तुम्ही राहत असाल, तुम्हाला जर हळद करायची असेल तर त्यांच्याकडे 7 एकरचा अनुभव सध्या आहे आणि एक 8 वर्षाचा त्यांचा सरासरीचा अनुभव सुद्धा आहे. एकरी लाखाची शेती जे आपण म्हणतो तशा पिकामध्ये त्यांच्या सगळ्या त्या नियमानुसार जर गेलं तर नक्कीच तसं पीक चांगलं होईल. तर नक्कीच तुम्हाला जर लागवड करायची असेल तर अधिक माहितीसाठी त्यांना संपर्क करा. त्यांच्याकडं जवळपास 7 एकरमधून 3-4 एकरचं बाहेर विकल्या जातो वाळून आणि 3-4 एकर बेणं विकल्या जातं, 2.5-3 एकरचं बेणं विकलं जातं
2.5 एकर, 2.5-3 एकरचं. हां, आणि 2.5-3 एकर आपल्या घरी राहते समजा शिजवण्यासाठी.
शिजवण्यासाठी
शिजवून मग ते मार्केटला पॉलिश करून आम्ही विकतो समजा.
विकतात. बरोबर आहे,
तो वेगळा भाव असतो आणि बेण्याचा वेगळा भाव असतो.
बरोबर आहे.
असं असतं.
तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भाऊनी फार चांगली माहिती आपल्याला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. भाऊ धन्यवाद. राम राम.
राम राम.
राम राम.